धामणगावातील मान्य श्री गौतम पाटील साहेब व शिवाजी पाटील साहेब यांच्या निवासस्थानी 7 दिवसाकरिता गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. तसेच त्यांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची हजारो संख्येने उपस्थिती होती. तसेच सतत 7 दिवस नित्यनेमाने बाप्पाची पूजा व आरती करत असत. तसेच दिनांक 2/9/2025 रोजी बाप्पाला वाजत गाजत व नाचत निरोप देण्यात आले. प्रमुख अतिथी मान्य श्री गौतम दुंदाराम पाटील साहेब, सौ सुगंधा गौतम पाटील मॅडम, मान्य श्री शिवाजी दुंदाराम पाटील साहेब, सौ शिल्पा शिवाजी पाटील मॅडम, कुमार कुणाल गौरव पाटील साहेब, कुमारी रसिका गौतम पाटील, कुमारी नेहा गौतम पाटील, कुमार भाविक शिवाजी पाटील, कुमार युविक शिवाजी पाटील, मान्यश्री किरण मधुकर पाटील, सौ अरुणा किरण पाटील, मान्यश्री अतिश मधुकर पाटील साहेब, कुमार क्रियांश किरण पाटील, कुमार तनुज किरण पाटील, तसेच पाटील परिवार व भोईर परिवार व ग्रामस्थ मंडळ, धामणगाव, Bhiwandi.
सारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदय नूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव जय देव.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तोहरा,
मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बांधवला,
मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव जय देव.
लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विजय चंडकाळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर माला
आरती ओवाळू भावाटी ओवाळू तुझगार बुरगावरा जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुरुजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय
शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाटी ओवाळू तुझगार बुरगावरा जय देव जय देव.
युगे 28 रविवारी उभा, वामांगी रखुमाई तुझ दिव्य शोभा, पुंडलिकाचा भेटी ब्रह्मा आलेका, चरणी वाहे भीम उभारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा.
पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुला जय देव जय देव.
तुळशी माला उलगटी, कासे पीतांबर कसोल ललाटी, देवा भेटी, गरुड हनुमंत पुढलो जय देव जय देव जय पांडुरंगा.
पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुला जय देव जय देव.
दंड वेणुदासान चक्रपाळा, सुवर्णाची कमरे ब्रह्माला गळा, राही रमाबाई राणी सगळा,
जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुला जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
साहेबांची.